जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस व शाळेच्या वतीने मिरज तालुक्याचे लोकप्रिय आमदार व माजी कामगार मंत्री, पालकमंत्री सांगली मान्य श्री सुरेशभाऊ खाडे यांचा भव्य सत्कार असा कार्यक्रम दिमाखात पार पडला. या कार्यक्रमासाठी मिरज पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मान्य श्री सिद्धराया चिक्कलगी, विस्ताराधिकारी मान्य श्री जहांगीर बागवान, केंद्र प्रमुख मान्य श्री शशिकांत नागरगोजे, श्री शशिकांत माने, रामगोंडा पाटील, वरिष्ठ मुख्याध्यापक एरंडोली नंबर एक, श्रीमती उज्ज्वला जाधव, वरिष्ठ मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा मुलेवाडी, रमेश वायदंडे, मुख्याध्यापक संतोषवाडी, विनोद आंबी, मुख्याध्यापक विकासनगर, गुरुप्रसाद आवळे गणेशनगर, कोरिओग्राफर टी पी सर व रूपराज डेपरी कुपवाडचे रियाज सर तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन झी टी व्हीवरील चला हवा येऊ द्या फेम श्री ऋषभ आकिवाटे यांनी केले. जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडी या शाळेला दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस सालचा जिल्हा परिषदेचा प्रथम क्रमांकाचा स्वच्छ सुंदर शाळा बहुमान प्राप्त आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये शाळेचा द्वितीय क्रमांक आला असून शाळा दोन लाखाच्या बहुमानासाठी पात्र ठरली आहे. शाळेला लोकवर्गणीतून सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय भव्य दिव्य असे असते. सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात. सर्व विद्यार्थ्यांना समान संधी उपलब्ध करून दिली जाते. या शाळेतून अनेक विद्यार्थ्यांना नवोदय व सैनिक स्कूल येथे प्रवेश मिळालेला आहे.
निश्चितच भुजबळ सरांच्या हाताखालचा स्टाफ असेल, सगळे असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, निश्चितच ह्या शाळेत शिकून जाणारी मुलं मला शाश्वती वाटते ही मुलं काहीतरी निश्चितच मोठी होती आणि आमच्या व्यंकोचीवाडीचं नाव मोठं करतील.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.